मस्त चविष्ट झणझणीत गावरान पद्धतीचा चिकन खिमा कसा करायचा ते पाहूया. इथे मी अर्धा किलो चिकन खिमा स्वच्छ धुवून घेतलाय, त्यामध्ये अजिबात पाणी नाहीये. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद, लाल तिखट आणि चिकन मसाला घालायचा आहे. इथे मी सुहाना चिकन मसाला वापरत आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित चिकन खिमाला हे सगळं साहित्य लावून घ्यायचं आहे आणि जितका वेळ तुमच्याकडे असेल अर्धा तास 1 तास हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर आता खिम्यासाठी लागणारा मसाला भाजून घेऊया. 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते तव्यावर घातले. कांद्याला हलकेसे डाग पडले की यामध्ये खोबरं घालायचं आहे. इथे तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं वापरू शकता. तेल न घालताच हे मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचंय. कांदा खोबरं चांगलं भाजत आलं की मधोमध जागा करायची आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून खसखस, 1 टेबलस्पून धने घालून ते देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. धने खसखस भाजल्या गेली की लगेचच यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घालत आहे. तर इथे मी 4 लोकांसाठी हा चिकन खिमा बनवत आहे, त्यानुसार सगळं प्रमाण घेतलेलं आहे. सगळं साहित्य चांगलं भाजून घेतलं की गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर कोथिंबीर घालून परत एकदा परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला जेवढा तुम्ही चांगला भाजाल ना तो वाटल्यानंतर तेलामध्ये जास्त वेळ परतावा लागणार नाही. तर मसाला छान भाजून झालाय. आता हा पूर्णपणे थंड झाला की मग आवश्यकतेनुसार पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून तयार आहे आणि चिकन खिमा देखील अर्धा तास मॅरिनेट करून झालेला आहे. आता आपण चिकन खिमा करायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये बडीशेप, जिरे, तेजपत्ता आणि दालचिनी, त्याचबरोबर 2 इलायची घातलेली आहे, फोडून घातलेली आहे हलकीशी, जेणेकरून मस्त असा सुगंध आपल्या चिकन खिम्यामध्ये आला पाहिजे. सगळं साहित्य चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि वाटण देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 1 टीस्पून एवढी आलं लसूण पेस्ट देखील घातलेली आहे. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर जेव्हा आपण मसाला भाजतो त्याचवेळी तुम्हाला लसूण पाकळ्या आणि आलं देखील त्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. तर अगदी 3 ते 4 मिनिटं मसाला छान असा मंद आचेवर परतून घेतलेला आहे. मसाल्याने छान तेल सोडलं की यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहे. यामध्ये मी फक्त लाल तिखट आणि चिकन मसाला वापरलेला आहे. हळद वापरलेली नाही आहे, कारण आपण चिकन खिमा मॅरिनेट करताना हळद घातली होती, त्यामुळे हळद परत घातलेली नाही आहे. मसाला छान परतून घेतला तेल सुटेपर्यंत की यामध्ये मॅरिनेट केलेला चिकन खिमा घालायचा आहे.
चिकन खिमा घालताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या इथे कट करून घातलेल्या आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मग गॅसची फ्लेम मोठी करून अगदी याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवरच याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही या चिकन खिम्याच्या पाण्यामध्येच हा चिकन खिमा पूर्णपणे शिजवून घेऊ शकता, दुसरं पाणी टाकण्याची गरज नाही आहे. पण इथे आपण थोडासा रस्सा त्यामध्ये करणार आहोत, म्हणजे थोडासा चिकन खिमा ओलसर करणार आहोत, त्यासाठी मी थोडा पाण्याचा वापर करणार आहे. तर आता बघू शकता कंप्लीट 5 मिनिटं झालेत, मस्त चिकन खिमाने पाणी सोडलेलं आहे. तर आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत सारखं याला परतून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये पाणी आटल्या गेलेलं आहे, बघू शकता. आणि तेल सुटायला लागलेलं आहे. या स्टेजला यामध्ये पाणी घालायचे. अगदी अर्धा ग्लास इथे मी पाणी घातलेला आहे, कारण मी थोडासा ओलसर असा घट्टसर ग्रेव्हीचा मसालेदार असा चिकन खिमा बनवत आहे. तुम्हाला जर एकदम भुर्जीप्रमाणे पाहिजे असेल तर तुम्हाला इथे पाणी टाकण्याची गरज नाही आहे. चिकनच्या पाण्यातच मंद आचेवर हा चिकन खिमा शिजवून देऊ शकता तुम्ही, म्हणजे तो छान भुर्जीप्रमाणे तयार होतो. इथे मी पाणी घातलं, त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर घातली, मोठ्या आचेवर चांगला उकळू दिला. त्यानंतर मंद आचेवर अगदी 15 ते 20 मिनिटं शिजवू दिलेला आहे. त्यानंतर हा चिकन खिमा तयार झाला. चिकन खिमा तयार करण्यासाठी अगदी 20 ते 22 मिनिटं लागले आणि मस्त अप्रतिम चवीचा गावरान पद्धतीचा मसालेदार असा चिकन खिमा इथे तयार झाला. पावाबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही सर्व करू शकता, एक नंबर लागतो. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या shubhangi's skills recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.